Wardha जिल्ह्यातील आर्वी वन परिक्षेत्रातील लहादेवी शिवारात एका नाल्याजवळ वनरक्षक यांना गस्तीदरम्यान वन्य प्राणी मोर मृत अवस्थेत तर एक मोर जिवंत अवस्थेत आढळून आला. यात 6 मोर व एका घुबडाचा मृत्यू झालाय. यामध्ये मोरांची शिकार झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मोरावर विषप्रयोग केल्याचे प्राथमिक तपासात पुढे आलंय. यात 5 मोर जागीच मृत्युमुखी तर एका मोराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. वन विभागाने पंचनामा करत मृत मोर, घुबड ताब्यात घेतले. घटनास्थळावर विषप्रयोग केलेले तूर, मक्याचे दाणे आढळले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सदर शिकार प्रकरणात आरोपी सुरपाल जीवनसिंग बामणे यांच्या विरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 चे कलमनुसार वनगुन्हा नोंदविण्यात आला असून सदर आरोपीस तपासाकरिता ताब्यात घेण्यात आले आहे.
29 फरवरी वनरक्षक श्री साबळे यांना बीट गस्तीमध्ये वन्यप्राणी वन्यपक्षी मोर काही मृत अवस्थेत काही जिवंत अवस्थेत आढळून आले. त्यांनी घटनेची माहिती तात्काळ मला दूरध्वनीवरून कळवली. त्यानंतर मी अधीनस्थ वनकर्मचारींना घेऊन घटनास्थळावर पोहोचलो. घटनास्थळावर गेल्याबरोबर एक जिवंत मोर होता. त्याला उपचारासाठी आपण वनकर्मचाऱ्यांच्या सोबत आर्वी येथे पाठवले. मात्र दुर्दैवाने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. 5 मृत मोर आणि एक घुबड पक्षी तो पण मृतावस्थेत तिथे दिसून आला. संपूर्ण घटनाक्रम जो घटनास्थळ याचा आम्ही बारकाईने जेव्हा तपास केला त्यावेळेस लक्षात आलं की एक पाण्याचा स्रोत होता नाला आणि त्या नाल्याजवळ काही दगडांवरती मका आणि तूर यांच्या दाण्यावर विषमिश्रण केलेलं होतं कीटकनाशकाचं <clears throat> आणि त्या विषमिश्रित अन्नधान्यामुळे सदरचे पक्षी मोर आणि घुबड हे मृत्यू झाले असावे असा आम्ही अंदाज प्राथमिकदृष्ट्या नोंदवला आणि तिथूनच त्या संपूर्ण घटनाक्रम किंवा जो घटनास्थळ आहे त्याचा तपास केला असता त्या नाल्याच्या जवळच एका कास्तकाराचं राहण्याचं ठिकाण होतं. त्याच्या घरी त्याच्या राहण्याच्या ठिकाणीचा तपास केला असता त्याच्या घरी तोच मका आणि तोच तूर आणि ते कीटकनाशकसुद्धा आढळून आले. त्या आधारावर आपण जो कास्तकार आहे बावणे यांना या आरोपींना आपण घटनास्थळावरून ताब्यात घेतलं आणि पुढील तपासासाठी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. आणि जे मृत मोर आहे त्याचं शवविच्छेदन जे आहे ते पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून करून घेतलं आहे. त्यानंतर त्यांच्या मृत मोराच्या जे काही अवयव आहे त्याचे सॅम्पल पण आपण प्रयोगशाळेसाठी मृत्यूचं नेमकं कारण काय आहे ते जाणण्यासाठी पाठवलेलं आहे.
ॲज ए फॉरेस्ट ऑफिसर माझं लोकांना, समाजाला एक कळकळीची विनंती आहे की आपला जो नॅशनल बर्ड आहे मोर, याला अशा प्रकारे फक्त खाण्यासाठी किरकोळ मटणाचं एक हे म्हणून आपण मारतोय, हे खरंच चुकीचं आहे. असे कृत्य केल्यास वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972च्या कलम 9 अंतर्गत गुन्हा दाखल होऊन 7 वर्षापर्यंतची शिक्षा आणि 50,000पर्यंतचे दंड असे प्रोव्हिजन आहे. असे त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की आतल्या अशा गोष्टीमध्ये कोणीही पडू नये. धन्यवाद.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.